नमस्कार मंडळी, मी सीमा, seemas channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज आपण डॉल केक बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी हाफ के जी आणि पाव के जीचे दोन बेस घेतलेले आहेत. तर त्या दोन बेसपासून म्हणजे त्या स्पॉन्जपासून आपल्याला छान असा हा डॉल केक बनवायचा आहे. हा डॉल केक आपला बरोबर एक किलोचा होऊन जातो. तर चला सुरुवात करूयात आपण आपल्या आजच्या या डॉल केकच्या रेसिपीला. तर इथे तुम्ही बघू शकता हा आपला butterscotch फ्लेवरचा केक आहे. तर मी इथे म्हणजे ज्यावेळेस आपण स्पॉन्ज बेक करायला ठेवतो तर त्यावेळेसच मी प्रीमिक्समध्ये butterscotch इसेन्स आणि थोडासा येलो कलर टाकला होता आणि छान असा कलरही आलेला आहे. तुम्ही बघितलंच आहे बेसला, हे बघा ह्या पद्धतीने. आणि इथे मग आपण नेहमीप्रमाणेच म्हणजे मी जवळजवळ आठ लेअर केलेले आहेत दोन्ही पण बेसचे आणि आपल्याला या आठ लेअरपासून हा सुंदर असा हा डॉल केक तयार करायचा आहे. तर इथे मी हाफ के जी आणि पाव के जी या पद्धतीत घेतलेला आहे. तर इथे बघू शकता नेहमीप्रमाणेच आपल्याला स्पॉन्जवर क्रीम लावून घ्यायची आहे, सॉरी आधी साखर पाणी लावून घ्यायचं आहे, नंतर क्रीम लावायची आहे. मग त्यावर आपल्याला butterscotchचं सिरप यूज करायचं आहे, क्रश यूज करायचा आहे आणि नंतर मग आपल्यावर त्याच्यावर कॅरमल क्रंच टाकायचं आहे. तर या पद्धतीत हा केक इथपर्यंत मी रेडी करून घेतलेला आहे आणि एक किलोचा केक आहे. बेस काय होतं म्हणजे ज्यावेळेस आपण थरावर थर ठेवतो तर त्यावेळेस थोडेसे ते इकडे तिकडे होतात, तर त्यासाठी मी टूथपिक म्हणजे ॲड केलेले आहेत आणि हा टू डी नोझल घेतलेला आहे आणि या टू डी नोझलच्या साह्याने सुंदर असे हे रोजेट्स काढून घ्यायचे आहेत. पूर्ण केकवर आपल्याला ही व्हाईट कलरचीच फुलं काढायची आहे. तर तुम्ही ते बघू शकता अशा पद्धतीत आपल्याला एक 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 लाईन वर कवर करत जायचं आहे आणि हा सुंदर असा हा पूर्ण ज्यावेळेस तयार होतो तर त्यावेळेस बघा किती सुंदर वाटतं. फक्त हे व्हाईट फ्लॉवर्समध्येच एवढे म्हणजे छान वाटतं. तर पुढे जाऊन आपल्याला त्याच्यावर अजून सुंदर डिझाईन करायची आहे. तर त्यावेळेस तर केक कसा वाटेल तर तुम्ही नक्कीच बघा, व्हिडिओ पूर्ण बघितल्याशिवाय तुमच्याही लक्षात येणार नाही. तर इथे मी हा छोटा मोदक नोझल घेतलेला आहे. तर या छोट्या मोदक नोझलच्या साह्याने पुन्हा याच्यामध्ये याच फुलांमध्ये छोटी छोटी पिंक कलरची फुलं काढून घ्यायची आहेत. तर या पद्धतीत असे म्हणजे कुठे कुठे ही फुलं काढायची आहेत. खूप सुंदर दिसतो हा केक. तुम्ही म्हणजे पुढे जाऊन पाहालच की हा केक किती सुंदर तयार झालेला आहे. आणि ही पिंक कलरची फुलं आता काढून झालेली आहेत. व्हाईट पिंक <laughs> मुलीचा बड्डे आहे आणि मुलीचा बड्डे म्हटल्यावर थोडंसं नाही का आपल्याला जसं सांगतील त्या पद्धतीने पण करावं लागतं किंवा मग आपल्या पद्धतीने थोडीशी एखादी डिझाईन आपल्याला रेडी करावी लागते. तर यानंतर इथे घेतलेला आहे लीव नोझल आणि या लीव नोझलच्या साह्याने इथे छोटी छोटी पानं काढून घ्यायची आहेत आपल्याला. छोटा नोझल घेतलेला आहे हे पानांचं आणि पूर्ण फ्लॉवर्सच्या जे पिंक फ्लॉवर्स आहेत ना त्याच्या बाजूने आपल्याला ही अशी छोटी छोटी म्हणजे छोटे छोटे पानं काढून घ्यायची आहेत. आणि आता तुम्ही इथे बघतच असाल की हा आपला केक अजूनच सुंदर वाटायला लागला आहे. हा मला तरी सुंदर वाटतोय, पण तुम्हाला कसा वाटतोय मला नक्कीच कमेंट्स करून सांगा.
तर यानंतर आपल्याला जी डॉल आहे ना, तर ही डॉल बाजारात मिळून जाते. म्हणजे जे केकचं मटेरियल आपल्याला ज्या शॉपमध्ये मिळतं त्या शॉपमध्येच मिळून जाते. तर या डॉललासुद्धा आपल्याला रेडी करायची आहे. तर इथे तिला छान असं मी तिचा टॉप तयार करून घेते पिंक कलरमध्ये आणि म्हणजे व्हाईट पिंकचं कॉम्बिनेशन असल्यामुळे आपण जे पिंक कलरचाच टॉप तिचा तयार केलेला आहे. तर खूप सुंदर असा हा टॉप झालेला आहे आणि तिचा ज्यावेळेस टॉप पूर्ण तयार होतो त्यावेळेस ही आपली डॉल बघा किती सुंदर दिसते ते. तर इथे छान असं इथे आपण तिला पूर्ण म्हणजे छोटं एकदम छोटं मोदक नोझल घेतलेलं आहे, स्टार मोदक नोझल. तर त्या नोझलच्या साह्याने एकदम छोटे छोटे फ्लॉवर्स इथे रेडी होतात. तुम्ही ते बघू शकता किती सुंदर म्हणजे दिसतं आहे ते. तर हे पूर्ण ही अशी डॉल तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही म्हणजे टॉपची डिझाईन काढू शकता. तर मीही या पद्धतीत टॉपची डिझाईन काढलेली आहे. आणि यानंतर आपल्याला इथे ही डॉल जी आहे ना, तर या केकवर इन्सर्ट करायची आहे. तर चला आपण आता ही केकवर व्यवस्थित ठेवून घेऊयात. तर बघा इथे मी ही डॉल अशा पद्धतीत ठेवलेली आहे आणि हा आपला केक इथपर्यंत रेडी झालेला आहे. तर अजून थोडंसं पुढे तिला म्हणजे त्या बाहुलीला पूर्ण सजवायची आहे आपल्याला. तर इथे जे पिंक कलरचे आपण जी फुलं काढली होती ना, त्याच्यामध्ये मी जे व्हाईट कलरचे पर्ल्स आहेत तर ते असे ठेवून घेते. मोती किती सुंदर दिसतात बघा आणि अजूनच डॉल आपली छान वाटायला लागली आहे. तर हा डॉल केक आहे. <laughs> तर केक किती छान वाटायला लागला आहे. आणि यानंतर इथे मुलीचं नाव आहे इशिता, तर ते नाव मी आता इथे टाकून घेत आहे.
आणि फायनली हा आपल्या केकचा लुक तुमच्यासमोर तयार आहे मंडळी. ही आपली डॉल केक तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. पण त्याआधी जर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब, त्यानंतर शेजारीच असलेले बेल आयकॉन क्लिक करायचे आहे. त्याने मी हे जे छान छान असे व्हिडिओ जे मी अपलोड करेन ना, ते तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जातील. तर मला नक्की कमेंट्स करून सांगा की आपली ही आजची डॉल केक कशी झालेली आहे ते. आणि चला मग भेटूयात अशाच एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मजा करत रहा. बाय.